विजापूरची आदिलशाही व दिल्लीची मोगलशाही यांनी स्वराज्यात आक्रमण करून स्वराज्यातील रयतेस लुटले. त्यामुळे स्वराज्यास आर्थिक हानी होऊन स्वराज्याचा खजिना रिता झाला. शाहिस्तेखान सलग 3 वर्षे स्वराज्यात ठाण मांडून बसला होता. त्याने स्वराज्याची नासाडी केली. स्वराज्यातील प्रजा मुघलांच्या आक्रमणामुळे भरडून गेली होती. शाहिस्तेखानाची फजिती करून त्याच्या हाताची बोटे कापली व त्याला चांगलाच धाक बसला. स्वराज्यावरील संकट तात्पुरते जरी दूर झाले असले तरी औरंगजेब परत स्वराज्यावर अधिक शक्तीनिशी चालून येणार हे शिवाजी महाराजांनी ओळखले होते. भविष्यात येणाऱ्या संकटकाळी स्वराज्याचा खजिना समृद्ध असायलाच हवा. मोगली प्रदेश लुटून औरंगजेबाचा सूड घेणे व स्वराज्याचा खजिना समृद्ध करणे हे दोन हेतू साध्य करण्यासाठी शिवाजी महाराजांनी सुरत लुटीची योजना निश्चित केली. पश्चिम किनाऱ्यावरील मोगल साम्राज्यातील सुरत अतिशय समृद्ध असे शहर व महत्त्वाचे बंदर होते. दिल्ली खालोखाल सुरतेची ख्याती होती. कोट्यवधी रुपयांचा व्यवहार सुरतेतून होत असे. औरंगजेबास केवळ जकातीच्या रूपानेच सुरतेतून 12 लाख रुपये वर्षास मिळत. इंग्रज, डच, पोर्तुगीज, युरोपियन तसेच इतर अनेक देशी व परदेशी व्यापारी सुरतेतून व्यापार करीत असत. हिरे, मोती, सोने, जड जवाहीर यांनी सुरतेतील व्यापारी श्रीमंत होते. अनेक अनमोल वस्तू, उंची वस्त्रे, मसाल्याचे पदार्थ, चंदन, अत्तर, रेशीम अशा अनेक वस्तूंचा व्यापार सुरतेतून होत असे. तसेच स्त्रिया व गुलामांचा व्यापार देखील सुरतेतून होत होता. इंग्रज व डचांच्या वखारी येथे होत्या. मक्केला जाणारे यात्री सुरतेवरून यात्रेस जात. त्यामुळे सुरतेस धार्मिक महत्त्व देखील होते. सुरतेचे मूळ नाव सूर्यपूर असे होते. राजगडापासून सुरतेचे अंतर 300 मैल होते. त्यावेळी सुरतेत 7,000 घरे असून लोकसंख्या 2 लाख इतकी होती. वैभव, संपन्नता व रुबाबदारपणा यामुळे तत्कालीन मुस्लिम सुरतेस बादशहाच्या दाढीची उपमा देत असत. स्वराज्याचे हेर बहिर्जी नाईक यांनी महाराजांच्या सांगण्यावरून सुरतेची हेरगिरी करून बित्तबातमी गोळा केली. सुरतेतील श्रीमंत व्यापारी व सुरतेच्या शाही रक्षणातील ढिसाळपणा याची माहिती महाराजांना दिली व सुरत मारल्याने अगणित द्रव्य सापडेल असेही सांगितले. 6 डिसेंबर 1663 रोजी महाराजांनी सुरत लुटण्यासाठी राजगडावरून प्रस्थान केले. सुरतेस जाण्याचा मार्ग हा बहुतांश मोगली मुलखातून जात होता. सुरतेला जाण्यासाठी महाराजांनी केवळ रात्रीचा प्रवास केला. दिवसा उन्हापासून बचावासाठी व शत्रुपक्षास आपल्या हालचालींचा सुगावा लागू नये म्हणून दिवसा ते दाट जंगलांत विश्रांती घेत असत. 31 डिसेंबर 1663 रोजी त्र्यंबकेश्वराच्या महादेवाचे दर्शन करून सोमवार दिनांक 4 जानेवारी 1664च्या रात्री महाराज सुरतेजवळील घनदेवी या ठिकाणी पोहोचले. मंगळवार दिनांक 5 जानेवारी 1664 रोजी कुणीतरी अनोळखी सरदार 8 ते 10 हजार सैन्यासह आल्याची वार्ता सुरतेत सर्वत्र पसरली. अहमदाबादेस जात आहोत असे सांगून शत्रूंना गाफील ठेवले. परंतु हे अनोळखी सरदार शिवाजी असावेत व सुरत लुटण्यासाठी येत आहेत अशी बातमी सुरतेस पोहोचली व सुरतेत धावपळ सुरू झाली. बुधवार दिनांक 6 जानेवारी रोजी सकाळी महाराज सुरतेच्या उंबरठ्याजवळील उधना या गावी पोहोचले. सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास महाराज सुरतेत दाखल झाले. सुरतेचा सुभेदार इनायत खान याने आपला हस्तक पाठवून शिवाजी महाराजांना निरोप पाठवला. आपण अधिक जवळ येऊ नये, येथील लोक भीतीने पळून जात आहेत व हे बादशहास देखील आवडणार नाही. असा निरोप ऐकून महाराजांनी चिडून त्या हस्तकास कैद केले. डचांनी देखील आपले 2 हस्तक माहिती घेण्यासाठी पाठवले, परंतु शिवाजी महाराजांनी या सर्व हस्तकांना कैद केले. शिवाजी महाराजांनी आपली 2 माणसे सुभेदार इनायत खानाकडे पाठवून हाजी बेग, बहिर्जी बोहरा व हाजी कासम या तिन्ही प्रख्यात व्यापाऱ्यांना आपल्यासमोर येऊन खंडणीचा ठराव करावा, अन्यथा सर्व शहर आग व तलवारीला बळी पडेल असा निरोप पाठवला. परंतु सुभेदार इनायत खानाने शिवाजी महाराजांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले व किल्ल्यात दडून बसला. त्यामुळे शिवाजी महाराजांनी सुरत लुटण्याचा हुकूम सोडला व क्षणार्धात सुरतेत अग्निप्रलय व लुटालूट सुरू झाली. सुभेदार इनायत खानाने किल्ल्यातून मराठ्यांवर तोफेचा मारा केला, परंतु या तोफेचे गोळे शहरातील घरांवर पडून ती घरे पेटू लागली. किल्ल्याला लागून असलेले सुरतेचे जकात घर मनसोक्त लुटण्यात आले. जकात घराजवळील इंग्रजांचा मालही लुटण्यात आला. इंग्रज अधिकारी अँथोनी स्मिथ वखारीतून परतत असताना त्यास मराठ्यांनी कैद केले. गुरुवार दिनांक 7 जानेवारी सुभेदार इनायत खानाने एका तरुण वकिलास महाराजांकडे वाटाघाटी करण्यासाठी पाठवले. परंतु इनायत खानाचा वकील व महाराज यांच्यात बोलणी चालू असताना त्या वकिलाने खंजीर घेऊन महाराजांवर प्राणघातक हल्ला केला. परंतु महाराजांच्या अंगरक्षकांनी त्या वकिलाचा हात छाटून टाकला. इनायत खानाने मारेकरी पाठवल्याने मराठे चिडले व त्यांनी सुरतेत जाळपोळ व लुटालूट सुरू केली. शुक्रवार दिनांक 8 रोजी मराठा सैन्याने सुरतेत जाळपोळ आणि लूट केली. सुरतेतील किमान 3000 घरे जाळली गेली. शिपायांनी लुटीचा ऐवज महाराजांसमोर रिता केला. त्यातील सोने, रुपे, हिरे, मोती असे मौल्यवान ऐवज स्वराज्य कोशासाठी ठेवले व अन्य वस्तू गोरगरिबांना वाटून दिल्या. शनिवार दिनांक 9 रोजी सकाळी 11च्या दरम्यान भडोचहून सुरतेच्या रक्षणासाठी मोगली कुमक येत असल्याची बातमी आली व महाराजांनी मावळ्यांना आवरण्याचा हुकूम दिला. त्यानुसार मराठे सुरतेच्या विविध भागातून लूट करीत छावणीत दाखल झाले.
रविवार दिनांक 10 जानेवारी महाराजांनी परतीचा हुकूम सोडला आणि मराठे सुरतेची लूट घेऊन स्वराज्यात येण्यासाठी निघाले. इंग्रज अधिकारी अँथोनी स्मिथ यास शिवाजी महाराजांनी आपला इंग्रज किंवा इतर व्यापाऱ्यांचे नुकसान करण्याचा इरादा नसून फक्त औरंगजेबाने आपल्या मुलखावर स्वाऱ्या करून आपले संबंधी लोकांना मारले याकरिता औरंगजेबाचा सूड घ्यायचा आहे. इंग्रज व डचांनी काही द्रव्ये दिले तर आपण त्यांच्या वखारींना तसदी देणार नाही, नाहीतर शक्य तेवढा त्रास देईन असे संभाषण केले. मराठ्यांनी बुधवार दिनांक 6 जानेवारी सकाळपासून ते शनिवार दिनांक 9 जानेवारी सायंकाळी 4 वाजेपर्यंत सलग 4 दिवस सुरत शहर लुटले. यामध्ये किती लूट मिळाली त्याच्या वेगवेगळ्या नोंदी आढळून येतात. लुटीचे वर्णन लक्षात घेता शिवरायांना स्वराज्यासाठी मोठी संपत्ती सुरतेतून मिळाली. इंग्रज लिहितात की शिवाजी महाराजांनी सुरत लुटून नेलेले जिन्नस होन, माल, मोती, हिरे मिळून सुमारे 1 कोटीचे होतील. सुरतेतील धनाढ्य व्यापारी वीरजी होरा याची 80 लक्ष संपत्ती असल्याचे जगजाहीर होते. या लुटीत त्याच्या घरातील संपत्ती 3000 हमालांच्या खांद्यावर 2 पोती लादून लुटण्यात आली. त्यातील काही पोती केवळ मोहरांनी भरलेली होती. या लुटीत 28 शेर मोठ्या आकाराचे मोती, हिरे, माणके आणि अत्यंत मौल्यवान रत्ने होती. मराठ्यांची लूट चालू असताना दोन व्यापारी आपली संपत्ती घेऊन नदी पार करून पलीकडे जात होते. ते मराठ्यांच्या हाती लागले. त्यांच्याकडे सोन्याने भरलेले 30 पिंप मिळाले. ॲबिसिनियाचा वकील ख्याजा मुराद औरंगजेबासाठी नजराणा घेऊन सुरतेत आला होता. तो मराठ्यांच्या तावडीत सापडला. अखेर औरंगजेबासाठी आणलेला नजराणा महाराजांना अर्पण करून त्याने आपली सुटका करून घेतली. कॉस्मा द ग्वार्दच्या म्हणण्यानुसार मराठ्यांनी उंची रेशीम आणि चांदीच्या नाण्यांकडे दुर्लक्ष करून फक्त सोन्याच्या मोहरा लुटल्या. या एका सोन्याच्या मोहरेची किंमत चांदीच्या नाण्याएवढी आहे. जेथे जेथे म्हणून सोने मिळण्याची शक्यता होती तेथे तेथे शिवाजी महाराजांनी आपली माणसे पाठवून लुटालूट केली. ही सगळी लूट 900 बैलांवरून वाहून नेण्यात आली. 5 फेब्रुवारी 1664ला महाराज सुरतेची लूट घेऊन राजगडी पोहोचले. 18 जानेवारी 1664 रोजी औरंगजेब लाहोरहून दिल्लीस पोहोचला. त्याला शिवाजी महाराजांकडून सुरतेच्या लुटीची वार्ता समजली व त्याला याची खंत वाटून सुरतेच्या लुटीचा सूड घेण्याचा निश्चय त्याने केला. सुरत नावाचे गुजरातमधील हे बंदर सर्व बाबतीत फारच छान होते. तेथे खुश्कीचे व समुद्राचे व्यापारी राहतात. जगात न मिळणारी चीजवस्तू तेथे मिळते. तिथली एकेक गल्ली म्हणजे वैभवसंपन्न शहर. एकेका घरात कित्येक द्रव्य भांडारे होती. ज्याप्रमाणे वर्षाकालातील मेघाला समुद्राच्या जलसंचयाने संपन्नता येते, त्याचप्रमाणे हिंदुस्थानाला या शहरापासून नित्यनवी संपन्नता प्राप्त झाली होती. लुटालूट करून एका क्षणात बंदराचा असा विध्वंस केला, ज्याप्रमाणे आग लागल्यानंतर राखेशिवाय काहीच शिल्लक राहत नाही.
सुरत नगरीचा देखणा मुखवटा असा बदलला जणू तरुण प्रिया वृद्धावस्थेत बदलून गेली. औरंगजेबाने आश्चर्याने दाताने बोटे चावली, क्रोधाने ओठ चावू लागला व म्हणू लागला की ही काहीतरी अस्मानी बला आहे. याचा काही इलाज नाही. असे दिसते की आदिलशहाची मदत मिळाल्याशिवाय आमच्याने याचा इलाज होणार नाही. सर्जा शिवाजीने निर्भयपणे दिल्लीच्या सैन्याचे परिपत्य केले आणि डंका वाजवून सुरत शहर लुटले. सुरत जाळली तेव्हा बादशहाच्या छातीत जळजळ होऊ लागली आणि त्याचा काळीमा बादशाही सल्तनतीच्या तोंडाला फासला गेला. गुजरातचे रूप आणि शोभा नाहीशी करून सुरतेला लुटले व तेथील वैभव नष्ट केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेला लुटून बदसुरत केले. त्यामुळे आता सुरत स्वतःच्या शरीराला रात्रंदिवस राख फासून बसलेली असते.